नमस्कार मित्रांनो, सर्वांचं संस्कार मॅथ क्लबमध्ये स्वागत आहे. चला तर मित्रांनो, आजच्या घटकामध्ये आपण पाहणार आहोत शतमान व शेकडेवारी या घटकावर सविस्तर आणि संपूर्ण माहिती बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षेच्या गणित तयारीसाठी महत्त्वपूर्ण ठरलेला आहे. आणि या घटकाअंतर्गत येणाऱ्या संपूर्ण छोट्या मोठ्या नियमांचं आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आणि लवकरात लवकर उत्तर कसे काढायचं याविषयीचे ट्रिक सुद्धा या व्हिडिओमध्ये बघूयात. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आपण अजूनही ही चॅनल सबस्क्राईब केली नसेल तर ही चॅनल सबस्क्राईब करून घ्यावी व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करावं, जेणेकरून या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असलेले संपूर्ण व्हिडिओ आपल्याला सहज आणि सोप्या पद्धतीने पाहता येतील. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, या ठिकाणी घटक बारा शतमान आणि त्याचे उपयोग या घटकावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम या घटकाअंतर्गत येणारे काही महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी बघणार आहोत. कधी कधी शतमान आणि त्याचे उपयोग, शतमान हा शब्द शेक टक्केवारी या शब्दाने सुद्धा उपयोग केला जातो, हे लक्षात घ्यावा मित्रांनो. आणि या धड्यावर आधारित असलेले सर्वप्रथम आपण महत्त्वाचे मुद्दे आणि कुठले नियम आपण लक्षात ठेवावे याविषयीची चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर यामध्ये महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये पहिला मुद्दा आपण बघणार आहोत मित्रांनो, की एखाद्या व्यवहारी व्यवहारातील वाढ, घट, नफा, तोटा, दलाली, कमिशन इत्यादी बाबींचे योग्य रूप समजावे, त्यांची तुलनाही करता यावी यासाठी एखादे मान किंवा प्रमाण सारखे ठेवावे लागते. त्यासाठी शंभर हे मान प्रमाणभूत मानतात. म्हणून एखाद्या संख्येचे शंभर या संख्येशी असलेले प्रमाण, म्हणजे कुठलीही एखादी संख्या असेल त्या संख्येचे शंभर या संख्येशी असलेले प्रमाण म्हणजेच टक्केवारी होय. आणि टक्केवारीलाच शेकडेवारी सुद्धा म्हणतात आणि त्यालाच शतमान सुद्धा म्हणतात. म्हणजे बघा मित्रांनो, एकाच शब्दाला तीन शब्द प्रयोग आपल्याला करता येतील, टक्केवारी, शेकडेवारी आणि शतमान. अशा तीनही शब्दांचा प्रयोग जर केलं तरी पण त्याला शेकडा, शतमान आणि टक्केवारी असा शब्द प्रयोग आपण लक्षात घ्यावा. की आणि यावरून लक्षात आलं असेल की टक्केवारीची व्याख्या की एखाद्या संख्येसोबत शंभरशी असलेले प्रमाण, कुठली संख्या असेल त्या संख्येसोबतचं शंभर सोबत असलेलं प्रमाण कशा पद्धतीचं असणार आहे ते आपण नंतरच्या पॉईंटमध्ये बघणार आहोत. यानंतर दुसरं पॉईंट बघूया मित्रांनो, की शतमान हा एक प्रकारचा अपूर्णांक होय, तो एक प्रकारचा अपूर्णांकच आहे आणि या अपूर्णांकात छेद नेहमी शंभर असतो. या ठिकाणी एक उदाहरण सुद्धा दिलेलं आहे की पंचवीस टक्के, पंचवीस टक्के याचा अर्थ पंचवीस अंश छेद शंभर, म्हणजे याला अंश आणि छेदाच्या रूपात असं लिहितात, पंचवीस अंश छेद शंभर. पंचवीस टक्के हे अगोदर या पद्धतीने लिहिलेले होते, चिन्हाचा वापर करून पंचवीस टक्के असे लिहिलेले होते आणि त्याला पंचवीस टक्के म्हणजेच लिहायचं असेल अंश आणि छेदाच्या रूपात तर त्याचा छेद नेहमी शंभर असतो आणि शतमान हा काहीच नसून एक प्रकारचा अपूर्णांक आहे मित्रांनो आणि त्याचा छेद नेहमी शंभर असतो हे लक्षात घ्यावं. म्हणजेच टक्केचा अर्थ असा की छेदामध्ये आपण शंभर लिहिले तर पंचवीस टक्के असं त्याचा अर्थ होईल, ज्या पद्धतीने इथे दर्शवलेला आहे अंश आणि छेदाच्या रूपात. परंतु त्याला आपण दशांश रूपात काढलं तर या पद्धतीने मिळेल शून्य दशांश शून्य दोन पाच हे दशांश रूप झाले पंचवीस टक्केचे आणि पंचवीस टक्केचे हे अपूर्णांक रूप झाले मित्रांनो. अशा पद्धतीने हा शतमान एक प्रकारचा अपूर्णांक आहे की त्याचा छेद किती असणार आहे, शंभर असणार आहे. यानंतर तिसरा मुद्दा बघणार आहोत की अपूर्णांक व टक्केवारी यांचे परस्पर रूपांतर करणे. बघा, एकमेकांत रूपांतर करता येणं गरजेचं आहे, कारण टक्केवारी आणि अपूर्णांक यांचे एकमेकांत रूपांतर करण्यासाठी दोन आपण या ठिकाणी पॉइंट महत्वाचे लक्षात घेणार आहोत की दिलेल्या अपूर्णांकाला शंभरने गुणले असता शतमानात रूपांतर होते. बघा, जर आपल्याला अपूर्णांक दिला असेल आणि त्याला शतमानात रूपांतर करायचं असेल तर त्याला शंभरने गुणायचं. आणि म्हणून या ठिकाणी एक उदाहरण घेऊया. टू अपॉन फाईव्ह या अपूर्णांकाला आपल्याला शतमानाचे रूपांतर करावयाचे आहे. इथे आपण एक अपूर्णांक घेतलेला आहे, म्हणून दिलेल्या अपूर्णांकाला, जो दिलेला अपूर्णांक असेल त्या दिलेल्या अपूर्णांकाला शंभरने गुणले म्हणजेच आपल्याला त्याचे टक्केवारीत रूपांतर मिळणार, त्याचे शतमानात रूपांतर मिळणार. म्हणून तो दिलेला अपूर्णांक सर्वप्रथम जसा तसाच लिहावा आणि त्या अपूर्णांकाला शंभरने गुणाकार करावं. आणि बघा मित्रांनो, या पद्धतीचा गुणाकार जर असेल तर या दोनचा गुणाकार शंभर सोबत होतो आणि पाचचा गुणाकार या शंभरच्या खाली एक छेद असतो, तो लिहिण्याची पद्धत जरी नसली तरी पण ते समजून घ्यावं की शंभरचा गुणाकार हा दोन सोबत होतो, म्हणून याला अतिसंक्षिप्त रूप दिलं पाच एके पाच, पाच दुणे दहा आणि या ठिकाणी वीस येणार, म्हणजेच वीस गुणिले दोन म्हणजे चाळीस आपल्याला एवढं उत्तर मिळेल. आणि हे रूपांतर टक्केवारीत असणार आहे म्हणून टक्केचं चिन्ह आपण या ठिकाणी देणार आहोत मित्रांनो. अशा पद्धतीने दिलेल्या अपूर्णांकाला शंभरने गुणलं तर आपल्याला त्याचं टक्केवारीत रूपांतर करता येईल. तर त्याच्या उलट जर टक्केवारीत दिलं असेल मित्रांनो, म्हणजे शतमानाला किंवा टक्केवारीला शंभरने भागून संक्षिप्त रूप दिले म्हणजे शतमानाचे अपूर्णांकात रूपांतर होते. म्हणजे शतमानाचे जर आपल्याला अपूर्णांकात रूपांतर करावयाचे असेल तर आपल्याला शंभरने भागायचं आहे हे लक्षात घ्यायचं मित्रांनो. आणि म्हणून या ठिकाणी जो वर आपण चाळीस टक्के काढलेलं होतं त्या चाळीस टक्केच उदाहरण आपण इथे घेतलेलं आहे आणि या शतमानाचे अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे तेव्हा आपल्याला अपूर्णांक मिळेल दोन अंश छेद पाच. आणि खरोखर मिळतंय का हे काढून पाहण्यासाठी आपण इथे बघा जे टक्केवारी दिलेले आहे चाळीस, या चाळीसला आपण शंभरने भागणार आहोत, म्हणजे छेदामध्ये शंभर नेहमी असतं हे लक्षात घ्यावं. टक्केवारीच्या छेदात शंभर लिहिले की या पद्धतीने भागून आपण उत्तर काढलं तर आपल्याला उत्तर संक्षिप्त रूप मिळेल चार अंश छेद दहा म्हणजेच बे दुणे चार आणि बे पंचे दहा. या पद्धतीने दोन अंश छेद पाच हा अपूर्णांक चाळीस टक्केसाठी असणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने हा महत्वाचा नियम या ठिकाणी लक्षात घ्यावा की अपूर्णांक व टक्केवारी यांचे परस्पर रूपांतर करत असताना अपूर्णांकाला जर शंभरने गुणले तर शतमानात रूपांतर होते, म्हणजे शतमानात रूपांतर करण्यासाठी अपूर्णांकाला शंभरने गुणावं. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा आपल्याला किती टक्के किंवा किती शेकडा असा जर प्रश्न विचारला जातो तर त्या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम अपूर्णांक मिळवून घेणे गरजेचं असेल. आणि बहुतांश वेळेला किती टक्के वाढ झाली, किती टक्के घट झाली असं जेव्हा विचारलं जातो त्या ठिकाणी सर्वप्रथम अपूर्णांक मिळवून घ्यायचा आणि अपूर्णांक मिळवल्यानंतर त्याला शंभरने गुणलं तर आपल्याला त्याचं टक्केवारीत रूपांतर करता येतं. तर त्याचा उलट शतमान दिलेलं असेल आणि त्याला अपूर्णांकात रूपांतर करावायचं असेल तर त्या शतमानाला शंभरने भागून त्याचे संक्षिप्त रूप काढलं तर आपल्याला त्याचा अपूर्णांक मिळेल. यानंतर काही महत्वाची शतमान सोड शतमानावर आधारित जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवता येण्यासाठी, चटकन सोडवता येण्यासाठी म्हणजे लवकरात लवकर सोडवता येण्यासाठी आपल्याला एक इथे सारणी दिलेली आहे आणि ही सारणी आपल्याला आपलं वेळ सुद्धा परीक्षेमध्ये वाढ वाचवणार आहे की एखाद्या संख्येचे जर आपल्याला म्हणजे शंभर टक्के काढायचे असतील तर त्या संख्येला एकने गुणायचं. लक्षात घ्या मित्रांनो, कुठल्याही संख्येचे शंभर टक्के म्हणजेच एकने गुणलं तर आपल्याला त्या संख्येचे शंभर टक्के मिळतात. म्हणजेच बघा, दहाचे शंभर टक्के विचारले तर दहा गुणिले एक केलं तर दहाचे शंभर टक्के पूर्णपैकी पूर्ण म्हणजे दहा होणार. अशा प्रकारे एखाद्या संख्येचे जर शंभर पन्नास टक्के विचारले तर त्या संख्येला आपण एक अंश छेद दोन म्हणजेच अर्धा या पद्धतीने या अपूर्णांकाने त्या संख्येला गुणाकार केलं तर आपल्याला त्याचे पन्नास टक्के सुद्धा मिळतील. जसं मी म्हटलंय की दहाचे पन्नास टक्के, तर या ठिकाणी दहाचे पन्नास टक्के मांडण्याऐवजी दहाला मी या अपूर्णांकाने जर गुणाकार केलं तर पाच बे एके बे बे पंचे दहा म्हणजेच त्याचे पन्नास टक्के म्हणजेच अर्धे मिळणार आपल्याला पाच, दहाचे अर्धे होणार पाच, म्हणजेच पन्नास टक्के या ठिकाणी न मांडता त्या संख्येला आपण एक अंश छेद दोन ने गुणलं तर चटकन आपल्याला उत्तर काढता येईल. आणि म्हणून या पद्धतीने या सारणीचा संपूर्ण अभ्यास असणं आणि याचे काही संक्षिप्त रूप माहित असणं गरजेचं आहे. पंचवीस टक्के काढायचे असेल एखाद्या संख्येचे तर त्याला एक अंश छेद चारने म्हणजे गुणाकार करावं. बारा पॉईंट पन्नास टक्के जर काढायचं असेल तर एक अंश छेद आठ ने गुणाकार करावं. जर सहा दशांश चिन्ह दोन पाच आपल्याला टक्के काढायचे असतील तर एक अंश छेद सोळा ने गुणाकार केलं असता आपल्याला त्या संख्येचे सहा पॉईंट पंचवीस टक्के म्हणजे सव्वा सहा टक्के काढता येतील मित्रांनो. याच पद्धतीने जर एखाद्या संख्येचे वीस टक्के काढावायचे असतील तर आपण एक अंश छेद पाच ने गुणाकार करावं. एखाद्या संख्येचे जर दहा टक्के काढावायचे असतील तर एक अंश छेद दहा ने गुणाकार करावं. एखाद्या संख्येचे जर आपल्याला पाच टक्के काढावायचे असतील एक अंश छेद वीस ने गुणाकार करावं. तर एखाद्या संख्येचे दोन पॉईंट पाच म्हणजेच दोन अंश दोन दशांश चिन्ह पाच म्हणजे अडीच टक्के जर काढायचे असतील तर एक अंश छेद चाळीसने आपण गुणाकार करावं आणि त्याच नंतर एक अंश एक पूर्णांक दोन आणि पाच या पद्धतीने सव्वा टक्के जर आपल्याला काढावायचे असेल तर एक अंश छेद ऐंशी या पद्धतीने या सारणीचा अभ्यास करून घेतला तर नक्कीच लवकरात लवकर आपल्याला उत्तर काढता येईल. जसं या ठिकाणी एक उदाहरण सुद्धा घेता येईल, उदाहरण पडताळून पाहूया या ठिकाणी की एखाद्या संख्या म्हणजे उदाहरणार्थ मी आठशे ही संख्या घेतली आणि आठशेचे मला सव्वा टक्के काढायचे आहेत आणि सव्वा टक्के काढण्यासाठी सर्वप्रथम काय करणार मी तर आठशे चे म्हणजे गुणाकार आणि एक अंश छेद सॉरी एक पूर्णांक दोन पाच आणि छेदामध्ये शंभर या पद्धतीने मांडणी करणार आणि त्यानंतर याला अतिसंक्षिप्त रूप देऊन त्याचं उत्तर काढणार. पण त्याऐवजी मित्रांनो आपण काय केलं तर आठशे गुणिले दोन एक पॉईंट टू फाईव्ह म्हणजे वन पॉईंट टू फाईव्ह टक्केचा अपूर्णांक जर आपल्याला माहित असेल, या अपूर्णांकाने डायरेक्ट आपण गुणाकार केलं तर ऐंशी एके ऐंशी आणि ऐंशी एके ऐंशी या पद्धतीने दहा गुणिले एक म्हणजे दहा टक्के पटकन काढण्यासाठी या सारणीचा उपयोग आपल्याला होणार आहे. आणि म्हणून या सारणीचा सविस्तर अभ्यास करून घ्यावा, कुठल्या शेकड्यासाठी कुठल्या अपूर्णांकाने गुणाकार करावं अशा पद्धतीने हे पाच पहिल्या गटामध्ये हे पाच म्हणजे टक्केवारी लक्षात घ्यावी आणि दुसऱ्या गटामध्ये हे पाच टक्के म्हणजे टक्केवारी लक्षात घेतली तर त्याचे अपूर्णांक सुद्धा सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवता येतील. यानंतर या घटकातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच स्पर्धा परीक्षेत कोणत्याही संख्येचे तोंडी एक टक्के व दहा टक्के काढता येणे अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो. आणि लवकरात लवकर उत्तर काढण्यासाठी सुद्धा आपल्याला एक टक्का किंवा दहा टक्के काढता येणं सुद्धा गरजेचं आहे. आणि हा एक महत्त्वाचा घटक आहे की विद्यार्थ्यांना किंवा मोठ्या मोठ्या व्यक्तींना सुद्धा एक टक्के किंवा दहा टक्के काढत असताना अडचणी येतात. आणि म्हणून आपण जर कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आपल्याला त्या संख्येचे एक टक्के आणि दहा टक्के कसे काढायचे यासाठी हे सविस्तर स्पष्टीकरण या ठिकाणी पाहावं. बघा या ठिकाणी उदाहरण घेतलेलं आहे आपण की अडीचशे म्हणजे दोनशे पन्नासचे एक टक्के आणि दोनशे पन्नासचे दहा टक्के कसं काढायचं. जर आपल्याला एक टक्का काढता आला तर आपल्याला दोन टक्के सुद्धा काढता येणार मित्रांनो. जर आपल्याला दहा टक्के काढता आले तर त्याच टक्के त्याच दहा टक्केवरून आपण वीस टक्के तीस टक्के या पद्धतीने काढू शकतोय. आणि ते काढायचं कसं तर सर्वप्रथम एक टक्का काढूया. आणि कुठल्याही संख्येचे एक टक्का काढत असताना त्या संख्येचे म्हणजे संख्येकडून उजवीकडून दोन अंक सोडायचे, म्हणजे दोन अंक उजवीकडून या पद्धतीने दोन अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचा, म्हणजेच मिळणारी जी संख्या असेल दोन दशांश चिन्ह पाच शून्य हे त्या संख्येचे एक टक्के असतील आहे. आणि एक टक्के मिळाले म्हणून या एक टक्केला जर आपण गुणिले दोन केलं तर आपल्याला त्याचे दोन टक्के मिळणार, गुणिले तीन केलं तर तीन टक्के मिळणार. आणि म्हणून सर्वप्रथम एक टक्का मिळणं गरजेचं आहे. आणि एक टक्का काढण्यासाठी त्या संख्येच्या म्हणजे उजवीकडून दोन अंके हे दशांश चिन्ह पुढे सरकवलं तर या ठिकाणी दोन आणि पाचच्या मध्ये दशांश चिन्ह येईल आणि म्हणून एक टक्का काढण्यासाठी उजवीकडील दोन अंक दशांश चिन्ह उज-, डावीकडे सरकवलं की आपल्याला त्या संख्येचे एक टक्का मिळत असतं. त्याच पद्धतीने दहा टक्के काढण्यासाठी उजवीकडील एका अंकानंतर पॉईंट द्यायचं, म्हणजेच एका अंकानंतर म्हणजे एक अंक सोडलं शून्य, तर पंचवीस दशांश चिन्ह शून्य या पद्धतीने त्या संख्येचे दहा टक्के आपल्याला मिळणार पंचवीस. या ठिकाणी शून्य आहे म्हणून या शून्याला अर्थ प्राप्त होणार नाही, पण बाकी वेळेला जर अंक असेल तर अंक या ठिकाणी लिहावा लागणार आहे मित्रांनो. म्हणजेच एक टक्का काढण्यासाठी दोन अंक उजवी डावीकडे दशांश चिन्ह सरकवायचा, तर दहा टक्के काढत असताना फक्त एक अंक उजवीकडे दशांश चिन्ह सरकवायचा, म्हणजेच त्या संख्येचे आपल्याला एक टक्का आणि दहा टक्के काढता येतील. या ठिकाणी दुसरं उदाहरण घेतलेलं आहे, एक टक्का काढावायचा आहे पाचशे पंचावन्नचे, म्हणून या ठिकाणी दशांश चिन्ह इथे असेल आणि म्हणून एक टक्का काढत असताना दोन स्थळे आपल्याला डावीकडे सरकवायचे हे लक्षात घ्यायचं आणि म्हणून याचं उत्तर मिळणार पाच दशांश चिन्ह पाच पाच एक टक्का. आणि दहा टक्के काढण्यासाठी एक अंक दशांश चिन्ह डावीकडे सरकवायचं म्हणजे पंचावन्न दशांश चिन्ह पाच या पद्धतीने त्या संख्येचे आपल्याला दहा टक्के काढता येतील. आता बघा या ठिकाणी जे उदाहरण घेतलेले होते ते उदाहरण पूर्णांक संख्येच्या रूपात होते, परंतु तिसरा जर उदाहरण घेतलं तर या ठिकाणी एक अपूर्णांक घेऊया, दशांश पूर्णांक, जसं चौदा एकशे एक्केचाळीस दशांश चिन्ह पाच एक चे एक टक्के जर आपल्याला काढावायचे असेल तर या ठिकाणी सुद्धा त्याच नियमाचा वापर करायचा मित्रांनो, की एक टक्के काढत असताना दशांश चिन्ह ज्या ठिकाणी असेल तिथपासून दोन स्थळे उजवीकडे सॉरी डावीकडे सरकवायचे, म्हणजे दोन स्थळे डावीकडे सरकवले तर एक आणि चारच्या मध्ये येईल, म्हणजेच एक दशांश चिन्ह चार एक पाच एक हा त्या संख्येचा एक टक्का असेल. आणि दहा टक्के काढावायचे असतील तर एक स्थळ तो डावीकडे सरकवायचं, म्हणजेच या ठिकाणी म्हणजे दशांश चिन्ह होता आणि एक स्थळ सरकवलं तर आपल्याला चार आणि एकच्या मध्ये न्यावं लागेल, म्हणजेच त्या संख्येचे दहा टक्के होणार चौदा दशांश चिन्ह एक पाच एक. या पद्धतीने आपल्याला त्या संख्येचे दहा टक्के आणि एक टक्के तोंडी स्वरूपात काढता येणे गरजेचं आहे, कारण आकडेमोड करत असताना जनरली शेकडेवारी आधारित प्रश्न सोडत असताना या म्हणजे सोप्या सोप्या ट्रिकचा आपल्याला फायदा होणार आहे. अशा पद्धतीने आपण या शेकडेवारी, शतमान आणि त्याचे उपयोग या घटकावर सविस्तर चर्चा केलेली आहे. यानंतर आपण या घटकावर आधारित असलेले स्वाध्यायाचे व्हिडिओ आपण जरूर पाहावे, त्यासाठी आमची चॅनल आपण सबस्क्राईब करून घ्यावी आणि या सबस्क्राईब केल्यानंतर आपण नवनवीन व्हिडिओ पाहण्याचे नोटिफिकेशन आपल्याला मिळवायचे असतील तर बाजूलाच असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करावं आणि दररोजचे नवनवीन गणित व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमची genius math trick genius matric या टेलिग्राम चॅनलवर आपण अवश्य जॉईन व्हावं, जेणेकरून या चॅनलच्या माध्यमातून येणारे नवनवीन व्हिडिओचे लिंक आपल्याला जिनियस मॅथ ट्रिक या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. टेलिग्राम ॲपवर आपण दररोज एक ना एक लिंक मिळवू शकताय. अशा पद्धतीने व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.